मुंबई विद्यापीठाच्या सिनेट या निवडणुकांवरून संजय राऊतांचा सरकारवर घणाघात. येत्या 22 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई विद्यापीठाच्या पदवीधर सिनेट निवडणुका पार पडणार होत्या. मात्र विद्यापीठाने पुन्हा एकदा मागील वेळेसारखंच रात्रीचं एक परिपत्रक काढून निवडणुका अनिश्चित काळासाठी पुढे ढकलल्याचं जाहीर केलंय आणि याच मुद्द्याला घेऊन आता राज्याचे राजकारण तापलेलं असून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सरकारवर टीका करत अनेक प्रश्न उपस्थित केले. एकीकडे आपल्यात निवडणूक लढण्याची हिंमत नाही आणि दुसरीकडे जगातले महत्त्वाचे विद्यापीठ असणाऱ्या मुंबई विद्यापीठात सिनेटच्या माध्यमातून विद्यापीठाला एक दिशा दिली जाते, अशा ठिकाणी कुलगुरूंवर दबाव आणून सिनेटचे इलेक्शन रद्द करण्यात आलं आहे, कारण त्यांना आपल्या हरण्याची भीती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांचे नेते आहेत आणि ते कायम वन नेशन वन इलेक्शनच्या गोष्टी करतात. मात्र गेली 3 वर्ष उलटून सुद्धा हे सध्या मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन होऊ घेऊ शकले नाहीत, विद्यापीठाचे इलेक्शन हे घेऊ शकत नाहीत. असं असताना कोणत्या तोंडाने हे वन नेशन वन इलेक्शनच्या गोष्टी करत आहेत, असा घणाघाती सवाल करत उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सरकारवर टीका केली आहे. मुख्यमंत्री eknathshinde ज्या ठिकाणी पैशाने विकत मते घेऊ शकतात अशाच ठिकाणी हे निवडणूक घेत आहेत. ज्या ठिकाणी ED, CBI यांची ताकद लागते त्याच ठिकाणी हे लोक निवडणुका घेत आहेत. सिनेटच्या निवडणुकांमध्ये जे लोक मतदान करतात ते अतिशय हुशार, सुशिक्षित युवा वर्ग, जे विकत घेऊ शकत नाहीत असे लोक त्यात मतदान करत असतात. त्या ठिकाणी त्यांचे काहीही चालत नाही. त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक रद्दच करून टाकलेली आहे. देशात एक प्रकारे निवडणुकांचा खेळ सुरू आहे असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
मुंबई विद्यापीठाच्या, ज्याला आम्ही अधिसभा म्हणतो, एक प्रकारचं मुंबई विद्यापीठामध्ये हजारो विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करणारे, विद्यापीठाला दिशा देणार आणि विद्यापीठाच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका बजावणारी सिनेट म्हणजे अधिसभेची निवडणूक ही दुसऱ्यांदा पुढे ढकलली. याआधी सुद्धा ढकलली. आता निवडणुकीला 2 दिवस असताना ही निवडणूक पुढे ढकलण्याचं कारण काय? कारण काय? याचं कारण इतकंच आहे की शिवसेना या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरली आणि सर्वच्या सर्व जागा या निवडणुकीतल्या शिवसेना जिंकते.
हे दिसून आल्यावर डरपोक शिंदे सरकारनं, मी डरपोक हा शब्द यासाठी वापरतो की त्यांना कोणत्याही निवडणुकांना सामोरं जाण्याची हिंमत नाही, हे तुम्ही सातत्यानं पाहिलं असेल. जिथे पैशाची मस्ती चालते तिथेच हे निवडणुकांना सामोरे जातात. पण हा सुशिक्षित तरुण वर्ग जो आहे, पदवीधर, हा इथे मतदान करतो आणि आपलं विद्यापीठ, युनिव्हर्सिटी मुंबईची जागतिक कीर्तीचं विद्यापीठ आहे, त्याला एक दिशादर्शक असं काम करतो. ही निवडणूक आपण हरतो हे लक्षात आल्यावर डरपोक शिंदे सरकारनं ही निवडणूकच रद्द केली. ही दुसरी वेळ आहे. मला आश्चर्य वाटतंय नरेंद्र मोदी आणि त्यांच्या एकंदरीतच कारभाराचं. मोठी मोठी भाषणं करतात लोकशाहीवर, निवडणूक आयोगाचा संबंध येत नसला तरी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू हे या सरकारच्या बोळ्यांना दूध पितायत का, हा आमचा पुढला प्रश्न आहे. जे सरकार म्हणजे मोदींचं सरकार, मोदींचं म्हणण्यापेक्षा कुबड्यांचं सरकार, एक देश एक निवडणूक या योजनेचे ढोल वाजवत आहे, पण आमच्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका घेण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. दोनदा रद्द केली. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेण्याची हिंमत नाही, मुंबई विद्यापीठाची निवडणूक घ्यायची हिंमत नाही. तुम्ही कोणत्या निवडणुका घेणार आहात? ज्या निवडणुका पैशाच्या जोरावर तुम्ही जिंकू शकता, ईव्हीएमचा गैरवापर करून जिंकू शकता, पोलीस यंत्रणेचा वापर करून तुम्ही जिंकू शकता, अशाच निवडणुकांना तुम्ही सामोरं जाणार आहात. पण जिथे लोकांची मते विकत घेता येत नाही, जिथे ईव्हीएम नाही, तिथे निवडणूक घेण्याची तुमची हिंमत नाही, हे पुन्हा एकदा दिसून आलं. खरं म्हणजे या निवडणुका रद्द करून संपूर्ण पदवीधर तरुण वर्गाचा त्यांनी रोष ओढवून घेतला, हा संताप ओढवून घेतला, एवढंच मी सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.